नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. नवीन दाब नवीन कमी दाबाचे क्षेत्र जागोजागी निर्माण होताना दिसत आहे. इकडे विशाखापट्टणम ते भुवनेश्वर ह्या पट्ट्यातून कमी दाबाचे क्षेत्र आहे आणि इकडे पुढे जगदलपूर, कांकेर तसेच छत्तीसगडच्या आसपास संपूर्ण कमी दाबाचे क्षेत्र तयार झालेलं आहे. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर इकडे विदर्भ पट्ट्यात मराठवाड्याच्या साईडला संपूर्ण मराठवाडा म्हणजे साईडला म्हणजे नांदेड, पुसाड, अकोला, लोणार, अमरावती विदर्भ पट्ट्यावर मराठवाडा साईड जी आहे त्या भागातून सुद्धा वर मध्य प्रदेश भोपाळपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. आणि उद्याही तेच कमी दाबाचं क्षेत्र तिथंच राहणार आहे. त्यातून पाहायला गेलं तर पावसाचा प्रमाण वाढणार आहे असं दिसून येते. साधारणतः द्रोणीय स्थिती हवेची सुद्धा इकडे सांगली, सोलापूर, गोकाक, बागलकोट कर्नाटक साईडला व रत्नागिरी, सातारा ह्या साईडून होणार आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाणसुद्धा दक्षिण साईडला वाढण्याची शक्यता जास्त वाटत आहे. एकंदरीत चोवीस तासामध्ये हवामानाचा अंदाज थोडक्यात पाहूया. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर वलसाड, नंदुरबार, मालेगाव, जळगाव ह्या उत्तर महाराष्ट्राच्या भागातून, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राच्या भागातून पावसाचं प्रमाण मध्यम ते जोरदार राहणार आहे. नाशिक, पालघर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे ह्या हा जो पट्टा आहे ह्या पट्ट्यातसुद्धा दमदार ते जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे ह्यो जो पट्टा आहे जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मुंबई, दापोली, रत्नागिरी ते सिंधुदुर्ग संपूर्ण पट्टा गोव्यापर्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर पाहायला गेलं साताराचा पूर्व साईड, अकोला, सोलापूर, सांगलीचा पूर्व साईड, विजापूर, गोकाक, बागलकोट कर्नाटक साईडला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. उर्वरित कोल्हापूर जे घाट परिसर ह्या भागातून सुद्धा पावसाची दमदार हजेरी असणार आहे. म्हणजे हलका मध्यम हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूरपासून इकडे मराठवाडा संपूर्ण भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूर, नांदेड, बीड, अकलूज पट्टा आणि नांदेड ह्या परिसरातसुद्धा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पूर्वेस लोणार, पुसाड ह्या पट्ट्यातसुद्धा पाऊस जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगावपासून पूर्वेकडे जळगाव, अकोला, अमरावती, नागपूरपर्यंत हलका मध्यम काहीसा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गोंदिया, चंद्रपूर, विदर्भ पट्टाच्या पूर्व बाजूस गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. त्यानंतर पावसाच्या प्रमाणात एक अठ्ठेचाळीस तासानंतर थोडीशी वाढ होऊन जिथे हलक्याशा पावसाची विदर्भ पट्ट्याच्या पूर्व साईडला दाखवत होतं तिथेसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. इकडे अठ्ठेचाळीस तास पाहायला गेलं तर लोणार, नांदेड, लातूर आणि बिदर, सोलापूर, कलबुर्गी, विजापूर, सांगली, अकलूज, सातारा, पुणे, अहमदनगर म्हणजे जवळजवळ महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये मध्यम ते मु जोरदार काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे. नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, दापोली, संपूर्ण घाट परिसर, कोकणपट्टी ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहे. परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे असं आता डिक्लेअर माझ्या मते तर सुरुवात झालेली आहे. आणि ह्याच पावसाच्या प्रमाणात एक पाच सहा दिवसात म्हणजे ह्या आठवड्यामध्ये वाढ होऊन अहमदनगर, अकोला, सोलापूर, सांगली, विजापूर, लातूर म्हणजे संपूर्ण मराठवाडा, विदर्भपट्टाचा पश्चिम भाग, विदर्भपट्ट्याचा पश्चिम भागातून नांदेड, लोणार, पुसाड ह्या भागातून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहे. संपूर्ण घाट परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि कोकणपट्टी ते संपूर्ण नाशिकपर्यंत, नाशिक, मुंबई, पुणेचा काही भागात, दापोली, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूरचा काही भागात, पणजी ह्या भागापर्यंत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हे पाच सहा दिवसात आहे. म्हणजे हा आठवडा संपूर्ण मुसळधार, मध्यम ते मुसळधार पावसाची पावसाचा जाणार आहे. आणि नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. धन्यवाद.